स्वतःचा चहाचा व्यवसाय उभा करण्यासाठी आता तीन चार लाख रुपये फ्रांचायझी फी भरण्याची गरज नाही. स्वतःचा गुळाचा चहा तुम्ही डेव्हलप करू शकता तुमच्या स्वतःच्या नावानं आणि तो फ्रँचायझी म्हणून सुद्धा विकू शकता किंवा त्याची पावडर पाहिजे असेल तर तीही विकू शकता. चला तर मग बघूया हा चहा बनतो कसा.
अ, सध्या सांगलीमध्ये राहिला आहे. सांगलीमध्ये स्वतःचा व्यवसाय आहे, ऑलराऊंडर व्यवसाय म्हणायचं. अ, चहा, नाश्ता सेंटर प्लस व्हेज नॉनव्हेजच्या ऑर्डर्स घेतो. बिर्याणीचा पण स्पेशलिस्ट आहे. इथं आपल्या इथं कंटिन्यू आपण ऑर्डर करतो आहे. बिर्या म्हणजे इथं आपण देतो आहे सगळं ट्रेनिंग. तर आज तुम्ही चहाचं ट्रेनिंग घेण्यासाठी आला आहे, म्हणजे चहाचं काउंटर टाकायची तुमची इच्छा आहे शंभर टक्के, आणि ती व्यवस्थित पूर्ण व्हावी म्हणून आम्ही तुमच्या कायम सोबत असणार आहे. तर चहा म्हटलं की सगळ्यांनाच आवडता आयटम आहे तो, सगळ्यांना एकदम परफेक्ट आवडतो आणि जिथं थांबल तिथं चहा घेतात लोक. त्यामुळं तो चहा आपला चांगला असावा अशी सगळ्यांचंच म्हणणं असतंय. मग आपण फूडबीजकडून तुम्हाला एक छान अमृततुल्यपेक्षा चांगला गुळाचा स्पेशल चहा आणला आहे. तुम्ही एकदम स्मूथ म्हणा किंवा एकदम असा वेगळा भारी आणि ओरिजिनल गुळाचा फ्लेवर जो आपल्या चहात येणार आहे तो आपण तुम्हाला आत्ता बनवून परत देणार आहे प्यायला. बनवायची प्रोसेस आपण सुरू करणार आहोत. प्रथम काय करतोय, दूध घेतोय. दूध आपण एक लिटर घेतोय सध्या. सहजासहजी जास्त करून चहाला हे भांडं म्हणजे आपण कलई केलेलं म्हणतो, हे भांडं यूज केलं तर चहा खरंच चांगला होतो आणि घट्ट होतो. ह्या भांड्याचं एक वैशिष्ट्य आहे. लहान म्हणजे आपल्या वडिलोपार्जित ही भांडी कंटिन्यू वापरत होत्यात, ही आत्ता चहासाठी आपण यूज करतोय. मग आपण दूध घेतोय. दुधाचा ब्रँड असावा असं काही नाही, पण बऱ्यापैकी चांगलं दूध घट्ट असलं तरी आपल्या चहाला चांगलं आणि मीडियम फॅट जरी असेल तरी आपलं दूध आपला चहा हा टेस्टीच होतो, चांगलाच होतो, घट्ट होतो. आपण दूध किती घेतलं? एक लिटर घेतलं. एक लिटरमध्ये आपण जे हँडल कप व्हाईटवाला असतो तेहतीस पस्तीस कप, एक कमी जादा आपल्या भरण्यात झाला तर, किंवा जास्त वेळ उकळला तर वाफेने एखादा कमी जादा, पण तीस पस्तीस कप साडेतीनशेचा एक हिशोब होतो दहा रुपयाच्या हिशोबानं. हां, तर आपण त्याच हिशोबानं रेट लावायचा दहाच्या रेटनं, जेणेकरून आपणाला पण ते उभं राहिलेल्याचा आणि ते पूर्ण एक लिटर चहा संपलेल्यानंतर एक काही पैसे राहिल्याचा आपणाला बेनि हे मिळतोय. एक लिटर पाणी घेतलं आहे, बरोबर, सगळ्यांच्या समोरच घेतोय आणि चहाला सुरुवात करतो. तर हे पाणी बरोबर एक लिटरला एक लिटर झालेलं आहे आपलं. अशा पद्धतीनं चहाला सुरुवात झालेली आहे.
आता इथं थांबलात तर स्पीडवर था करू शकता, बाहेर कुठं आसपास काम दुसरं आवरत असाल तर स्लो स्पीडवर करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू थांबून राहिलात तर बरंच आहे, कारण व्यवस्थित दूध घट्ट किंवा त्याचं पाण्याचं जे प्रमाण आणि दुधाचं हे सगळं एकत्र घट्ट होण्यासाठी इथंच सुरुवात होते आपली. त्यानंतर पुढं काय करतोय आपण, जोपर्यंत पाणी आणि चहा हे जे प्रमाण एकजूट होऊन हे उकळी मारत नाही तोपर्यंत आपण त्याला कंटिन्यू हलवणार आहोत. याच्यात काही कोणती चहा पूड असं काही मिक्स करणार नाही आहे, लक्षात ठेवा. आपल्या चहाची जी टेस्ट आहे ती वेगळी आहे, हे हंड्रेड पर्सेंट आहे. त्यामुळं आपला चहा एकदा पिल्यानंतर तीच व्यक्ती परत येऊन पिणार हे शंभर टक्के, कारण त्याशिवाय आपला पण व्यवसाय वाढत नसतोय. आणि व्यवसायाला उभा राहिले म्हटल्यावर तोच व्यक्ती डबल आला तरच आपल्याला चांगला रि रिस्पॉन्स इथून पुढे मिळेल, ही आपली खात्री होते, आपली पक्की होते आपली. नंतर काय करणार आपण, मी म्हटलो तीस कप, बत्तीस कप, तेहतीस कप, एखादा कप जादासुद्धा होऊ शकतो. तो कधी, जोपर्यंत तुमचा त्या थर्मासवरती तुम्ही देत असताना तुमच्या क्वांटिटीवरती तुमचा हात बसत नाही तोपर्यंत थोडंसं क्वांटिटीत एखादा कप कमी जादा होतो, पण जेव्हा हात बसेल तेव्हा मात्र ह्याच्यामध्ये आहे चांगला इन्कम आणि चांगली आपली हे मिळू शकते तुम्हाला, काही विषय नाही. लागेल की अर्ध प्रमाण ह्याचं व वेटवरती करावं लागेल.
या जरा पुढे येऊन बघा, कलर चेंज म्हणजे एकदम त्याचा कलर कसा होतो.
आता आपण हे टाकणार आहे उकळीमध्येच, ठीक आहे. तर आता तुम्ही सगळ्यांनी चेक करा की हां, आता तुम्ही सगळ्यांनी बघा, आता हे आपण उकळीमध्येच टाकतोय, ठीक आहे, बरोबर. आपण पूर्ण पुडी टाकली. आपली कंपनी आपणाला पाव किलोची पॅकेट, हे पाव किलोचं पॅकेट बसतं आहे आपणाला कंपनीकडून, तर ते पॅकेट आपण यामध्ये पूर्ण टाकलेलं आहे. यामध्ये तुमच्या दे सो समोर काही असं पावडर वगैरे टाकलेली नाही ना, कोणती चहापूड टाकलेली. अजून ह्याचं वैशिष्ट्य आहेत भरपूर, ते हळूहळू सांगतो. बघा किती गडद घट्ट आणि जसा चहाचा कलर आपणाला हवा असतो एखाद्याला देण्यासाठी, काळा नाही किंवा काय नाही, आणि एकसारखा सगळ्यांना तो तुम्हाला चहा जातो, म्हणजे टेस्ट पण प्लस जो कलर आहे तो कंटिन्यू एकसारखा राहतो, ठीक आहे.
आणि हा चहा आपला एक दोन तास तीन तास म्हणजे असं काही नाही की दुसऱ्यांसारखा काळपट होतो, वरती शाई येते, हा भानगड काही लवकर होत नाही आपल्या चहाची. आहे असा लास्टपर्यंत टेस्ट राहतो. त्यानंतर ड जेव्हा तुम्ही वाटतंय की तुमचं थर्मासमध्ये थंड झाला आहे तर परत व्यवस्थित गरम करू शकता. आपल्या चहाचं वैशिष्ट्य सांगतो म्हटल्याल तर वैशिष्ट्य असे आहेत की चहा गाळावा लागत नाही, म्हणजे पटकन आलंय गिरायक आणि आपण गाळून देण्याचं ते सगळीकडे सांडासांडी ते भरताना प्रॉब्लेम्स, तर हे कप जरी धरला आणि उकळीमधून थोडासा दिला लय गडबड आहे त्यांना किंवा झाल्यानंतर वैशिष्ट्य आहे. आता तुम्ही घरी घेऊन जाताय सगळे, तुमच्या ते प्रत्येक वेळेस टेस्ट केल्यानंतर ते लक्षात येईल की कसं आहे, किती प्रमाणात काय. आणि एकदम आपलं वेलची पूडची सुद्धा याच्यामध्ये फ्लेवर टाकलेला आहे.
आता आपण घरी चहा केलो पण एक तासाच्या नंतर तो चहा म्हणजे पित नाही. मग आता हा किती तास ठेवायला चालतोय?
पित नाही आपला एक दोन ताससुद्धा चहा व्यवस्थित राहतो, काहीच अडचण येत नाही. तिथून पुढे सुद्धा म्हणजे पित नाहीत का तर एकतर त्याची टेस्ट कमी होत असते, दुसरी म्हणजे त्याचं कलर चेंज होतो आणि आपल्यात एक ठराविक हे झालं असतं की बास झाला आता ह्या
कलर चेंज.
त्याच्यावरती एक ऑइल ऑइली लेअर लेअर येत असतो.
विष उतरला असं झालं असं काहीतरी एक आपल्या सगळ्यांच्या समज झाला आणि तो चहा पावडरमुळं होऊ शकतो. पण चहा पावडर आपणच एवढी म्हणजे आपल्या ह्या पावडरच्या कंपनीचं पूर्ण आपल्याकडं लायसन प्लस व्यवस्थित फ्रँचाय हे जे आहे ते आपल्या व्यवस्थित आहे, जेणेकरून ना आपणाला पुढं त्याचा कुठला प्रॉब्लेम नाही, पूर्ण डॉक्युमेंट्स तरी व्यवस्थित आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने कमीत कमी सात आठ मिनटं व्यवस्थित मोठ्या गॅसवर लहान गॅसवर जसं आपणाला स्लो फास्ट जमेल तसं चांगलं उकळवायचं. कमीत कमी आठ ते दहा मिनटं तरी व्यवस्थित पावडर टाकल्यानंतर त्याच्या आधी चार म्हणजे एक पंधरा वीस मिनटं जातील, पण त्या पंधरा ते वीस मिनटात कालावधीत आपला चहा परफेक्ट रेडी होतोय, काही विषय नाही. तुम्ही घरी घरी तुमच्या इथं दूध जे अवेलेबल आहे त्या दुधामध्ये बनवू शकता.
हा, आता आपण जे बनवलेलं आहे ते अमूल दूध तो पण आपण एक दोन तीन चार दिवस चार अं, वेळा करायला लागत, आपण त्यावेळी ते करून पाहणार आहोत. आज तुम्हाला एक टेस्ट कशी.
चहा आता तयार झालेला आहे. याच फूडबीजमध्ये तुम्हाला चहा कसा तयार करायचा, त्याचा व्यवसाय कसा करायचा, इंटेरियर कसं करायचं, ही सगळी माहिती दिली जाणार आहे. आणि बघू शकता आता किती चहा मस्त झाला आहे. हे प्रीमिक्ससुद्धा तुम्हाला घरच्या घरी विकायलासुद्धा मिळू शकतं आहे किंवा तुम्हाला चहाचा व्यवसाय करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही हे प्रीमिक्स घेऊन चहा तयार करू शकता. डायरेक्ट प्रीमिक्समध्ये गूळ, चहा पावडर, वेलदोडा पावडर सगळे म्हणजे मसाले आहेत ते घातलेलेच आहेत. हा रेडी प्रीमिक्स आहे. तुम्ही बघू शकता आता चहा सगळेजण पितात आणि त्यांचा आपण प्रतिक्रिया पण घेणार आहोत. हे जे आलेले आहेत हे सगळे व्यवसाय करण्यासाठी इच्छुक असलेले विद्यार्थी आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर ते शिकण्यासाठी आलेले आहेत चहा कसा तयार करायचा, व्यवसाय कसा तयार करायचा फूडबीजमध्ये, जे कोल्हापूरमध्ये हे फूडबीज आहे.
नाळे कॉलनीमध्ये महाराष्ट्र बँक जुनी होती त्या ठिकाणीच आता बागेसमोर हे तुम्हाला फूडबीज बघायला मिळेल. आणि आता सगळ्यांनी चहा पिलेला आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता की टेस्ट त्यांना विचारूया कशी वाटते. त्याचबरोबर व्यवसाय ह्याचा होऊ शकतो का, बिझनेस उभा होऊ शकतो का, तशी टेस्ट आहे का कमर्शियल, हेच त्यांच्याकडून जाणून घेऊया. खालच्या बाजूला मोठं किचन आहे, त्यामध्ये ट्रेनिंग दिलं जातं आणि वर मोठा हॉल आहे, त्या ठिकाणी भविष्यातील हे यशस्वी व्यावसायिक आले आणि त्यांनी इतर गोष्टीसुद्धा समजावून घेतल्या की व्यवसाय कसा करायचा.
चहाची टेस्ट खूप छान होते. मी चहा घेतला होता, चहा खूप छान होता आणि खूप क्वालिटीचा चहा, म्हणजे एक नंबर चहा होता आणि व्यवसायाच्या दृष्टीनं खूप चांगला आहे, करायला काय हरकत नाही.
कुठं चालू करणार तुम्ही?
मी सध्या जयसिंगपूरचा राहणार आहे, पण कुठे करायचं अजून ठरवलेलं नाही.
चहाचा आउटलेट काढणार आहे?
हा, आउटलेट करणार आहे.
नमस्कार, मी इचलकरंजीहून आहे. आज कोल्हापूरला फुडविंगमध्ये मी गुळाचा चहा शिकायसाठी आलेले, पण चहा इतका उत्कृष्ट आणि छान होता की शिकायला पण सोपा आणि आपण व्यवसाय करायचा म्हटलं तर अजून सोपा आहे. त्यांची मला हे आवडली, करण्याची पद्धत पण आवडली आणि चहाची टेस्ट पण आवडली. Thank you.
नमस्कार, माझं नाव सुशांत रणनवरे. मी चहाचा व्यवसाय कर करण्यासाठी इच्छुक आहे. इथे चहा करण्याची पद्धत एकदम सोपी आणि चहा एकदम उत उत्कृष्ट आहे.
तर या संस्थेमध्ये चहा करण्याची पद्धत ही एक नंबर आहे. मी बरेच ठिकाणी चहा प्यायलो आहे, पण या सरांनी जे शिकवले आणि जी करण्याची पद्धत आहे ती एक नंबर आहे. तरी या संस्थेला टेस्ट हां, एक नंबर.
टेस्ट कशी वाटली चहाची, विकण्यासारखी आहे का?
विक्रीसाठी पण एक नंबर आणि आपण फ्रेंचाईज पण करून आपण व्यवसाय चालू करू शकतो. या दृष्टिकोनातून चांगले आहे.
हा चहा छान वाटला. गुळाचा चहा आहे, चव अप्रतिम आहे.
चहाचा स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि अधिकची माहिती घ्या. सबस्क्राईब करायला विसरू नका.